पंढरी शेठचं म्हणजे किस्सा म्हणजे पंढरी शेठचे हाय फाय बैल पळायची.
हां.
हाय फाय पळणारी त्यांचा लक्ष होता, त्यांचा बादल होता, काय त्यांची भिंगी होती.
हां. बर बर.
त्या बैलांची शर्यत बघायला मी ट्रॅक्टरचा धंदा सोडून पंढरी शेठला म्हणलो, शेठ म्हणलं "हे छकडा कशाला टांगला येतं?"
हां.
अरे म्हणला ते म्हणला आमच्या वडिलाची शान म्हणून शानी म्हणला मी छकडा बैलगाडी इथं ठेवलेली.
हां. बर.
आणि म्हणलं इथं शान म्हणण्यापेक्षा म्हणलं मला जर समजा माझ्या जर माझ्या गरिबाला जर दिला तर माझं एखादं खोंड नाही शिकायचं.
बर.
ते म्हणला घेऊन जा.
होय. कितीपर्यंत वायदी मागते आता सध्या आदतला पण?
द्या 15,000 10,000 ह्या अशा वायदे मागतात.
हां.
2 नंबर 3 नंबरवाली.
एक नंबर
एक नंबर आपण फोनच केला नाही अजून.
अजून पोचलाच नाही.
नाही, कारण की हीच खालची अशी करतात तर वर फोन करून फायदा नाही.
तो पैसे मागत होता.
बर.
त्याला म्हणलं होतं आम्ही मैदानावरती ये, तिथं आल्यावरती पैसे देतो.
हं.
पण तो काय आलाच नाही. त्याला म्हणजे आमचं काही खरं वाटलं नाही, काय माहीत नाही.
हां.
आणि आत्ता पण असंच होतं, म्हणजे देतो देतो म्हणतात, व्हिडिओ घेतात, मग नंतर वायदे मागतात.
बर. हं. आणि वायदी देतो म्हटलं तरी येत नाहीत. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील वाकी गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक काकासाहेब मोठे यांच्या घरी आलो आहे, भंडलकर वस्ती या ठिकाणी. मित्रांनो, यांचा आदत किंग मल्हार सध्या खूप चर्चेमध्ये आहे. तर दादांशी चर्चा करूयात. बरेच दिवस झालं मल्हारची मुलाखत घ्यायची होती गोठ्यावरती जाऊन, तर ती आज इच्छा पूर्ण होती. बऱ्याच प्रेक्षकांनी सांगितलं होतं की वाकीतला मल्हार सध्या खूप सुंदर असा पळतोय. पहिल्यांदा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. काका काका बबन मोठे.
काय सांगाल दादा, कधीपासनं हा बैलगाडी शर्यतीचा नाद लागला?
7-8 महिने झालं.
एवढाच नाद, जास्त जुना नाही बे?
जुना नाही.
का बरं एवढा कमी दिवसात?
आपल्याकडं आपली परिस्थिती प्रमाणे आपल्याकडं बैल नव्हती ना.
बर बर.
आपण एक पाहुण्याने दिलेलं आपलं खोंड होतं, ते खोंड आपण जोडीदारांच्या पाशी शिकवायला घालवलं, त्यांनी शिकवलं आणि ते पळायला लागला.
बर. पळायला लागला आणि मग ह्या पूर्ण नादात होता उतरला.
मग नंतर हे सगळ्यांनाच आवड लागली त्याची.
बरं, पाहुणं कुठलं आहेत?
पाहुणं आपलं मानवर आडनावाचे पाहुणे जोगोडी साईडचे, त्यांच्या गायला खोंड झाला.
बर बर. बर.
आणि तो खोंड आपलं मेन महत्त्वाचं बारीक असताना ते म्हणले आता खोंड आहे आपला, तुझ्याकडं मुलं आहेत, जरा लोक बैल पळावत्यात, तुला न्यायचं असलं तर घेऊन जा.
हां. हं. बर.
मग म्हणलं चालतंय. मग मी तर पनवेलला होतो आणि पनवेलला फोन केला त्यांनी.
बर. बर.
त्याला म्हणली खोंड आहे आपला, जा घेऊन तुझ्या पोरांच्या हौसासाठी.
बर. बर.
मग माझ्या मुलाने जाऊन आणला आणि आणल्यानंतर बारीक होता, बारीकपणेच त्याला म्हणजे म्हणायचं 8-9 महिन्याचा असतानाच पनवेलला जोडीदाराने नेला.
बर. बर. कोण पनवेलचे जोडीदार?
लव अंकुश लव अंकुश पाटील.
बरं बरं, सध्या खूप ते चर्चा आहे, सुंदर पळतोय.
त्यांनी भरपूर मेहनत घेऊन शिकवला त्याला.
बरं, तिकडं मुंबईला मग काय तिकडं बिनजोड वगैरे केल्या का?
बिनजोड कमीत कमी त्यांनी 30-40 बिनजोड केल्या त्यांनी.
निकाल काय होता त्या 30-40 बिनजोडचा?
30-40 बिनजोड तर मग एक 2-4 हरला तो, पण बाकी सगळ्या जिंकल्या
हां, म्हणजे 30-35 35 तरी जिंकले.
जिंकल्या.
आता इकडं काय अडचण येते घाटावर?
इकडं म्हणजे पायरच भेटत नाही, म्हणजे त्याच्या तोडीत पळणारा बैल भेटत नाही.
बरं
मागाय गेलं तर देत नाहीत, वायदी मागतात.
बरं बरं बरं
समजा वायदी द्यायला आपली परिस्थिती तशी नाही ना.
बरं बरं बरं. आणि दुसरं म्हणजे मल्हार कुठल्या खांदी पळतो दादा?
पण तो दोन्ही खांदी पळतो, पण फुल फुल पीड म्हणलं तर त्याला डावीला.
डावीला.
हा,
बरं बरं. काय किस्सा सांगाल तुम्ही पनवेलमध्ये काय करत होता त्यावेळेस?
काय ना तिकडं आपलं ट्रॅक्टर असतात, तिकडं ट्रॅक्टर धंद्याला घेऊन जातो.
बरं बरं, काय करायचं तिकडं ट्रॅक्टर?
आणि तिकडं आपलं शेतीचं कामं, कुठं काय कोणाचे भेटले कामं, पोरांचं ग्राउंड बिराउंड मॅचिंगची ह्याची बनवतो.
काय पुढच्या फरांडीचे ट्रॅक्टर आहेत?
हा, फळी पुढच्या फळीचे आहेत का कल्टिवेटरचे आहेत.
बरं, मग इथनं एवढं ह्या भाग सोडून तुम्ही पनवेलला एवढ्या लांब का जाता?
हे मग आपलं धंद्यासाठीच जातो ना.
किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
कमीत कमी 97 बसणं.
97 पासून.
हा,
बरं बरं बरं. मग आता तिकडे गेल्यानंतर मग तुम्ही लहू अंकुश यांचा उल्लेख केला, कोण आहेत ते?
ते म्हणजे आपलं जोडीदाराचं मुलं आहेत, म्हणजे राम पाटील म्हणून आहे, त्यांची दोन मुलं आहेत ती लव अंकुश.
बरं
त्यांच्या म्हणजे म्हणायचं त्यांच्या पिढ्याना पिढ्या त्यांचा ते खेळ आहे,
बरं बरं. मग त्यांनी खरं तयार केलं ह्याला.
त्याने खरं तयार केला.
बरं बरं. मग किती महिने होता तिकडं?
तिकडं ते होतं की 8 महिने.
इकडं आल्यानंतर मग आता कसं काय, किती मैदानं पळाला 3 फेऱ्याच्या मैदानात?
इथं 3 फेऱ्याची मैदानं 6-7 मैदानं पळाला.
हां,
त्यातून 2-3 त्याने हे केलं, म्हणजे बैलांनी साथ दिली की 2-3 गट पास केलं त्याने.
गटपास केलं. बरं, गुलाल नाहीच कुठलाच.
हा, गुलाल नाहीच,
बरं, कशामुळे अडचण येते, गुलालापर्यंत का पोचत नाही, तुम्हाला काय वाटतंय?
गुलालापर्यंत पोचत नाही, म्हणजे त्याच्या संगती पाळणाराच बैल साथ देत नाही.
साथ देत.
आपल्याला भेटतात पण एकदम कमी पाळणारा बैल भेटतात ना, की आपला बैल जसा फुल पिंडनी चालतो असा पिंडनी चालणारा त्याच्या खांदाला खांद देऊन पळणारा बैलच नाही.
हां, क्षेत्रात तुम्ही 6-7 महिने झाल्याच उतरलाय, बरोबर आहे का नाही?
हा,
3 फेऱ्याच्या ह्याच्यात तर मग काय अनुभव काय आले एवढ्या कमी कालावधीमध्ये?
अनुभव म्हणजे काय आपलं म्हणजे हेच एक हाऊस म्हणून शाने, हाऊस म्हणून शाने ना, म्हणजे पहिला अजिबात नाद नव्हता, पण मला जसा पळायला लागला तसं हाऊस वाढतच गेली ती.
हां, बरं. बैलगाडी क्षेत्रातले जुने काही किस्से आहेत का? कोण मित्र वगैरे आहेत का तुमचे?
आहेत ना आमचे मित्र, म्हणजे पंढरीशेठ फडके होतं पनवेलला, काय राम पाटील होते, शैलेश पाटील होते.
कोण होते मित्र तुमचे? बरं बरं बरं. त्यांच्याशी कसे काय संबंध आले, काय माहीत नाही?
संबंध म्हणजे पहिल्यापासून आम्ही तिकडं पनवेलला ट्रॅक्टर असल्यामुळं, पहिले मेंढरं तिकडं असल्यामुळं त्यांच्या बैलाच्या शर्यती बघायला जायचो.
हां, बरं बरं
काय आवड होती.
बरं.
त्यासाठी बघायला जाण्याचं फुल म्हणजे फुल आपल्याला हौस होती.
असं ते मग काय अनुभव एखादा किस्सा पंढरी शेट यांचा?
पंढरी शेठचा म्हणजे किस्सा म्हणजे पंढरी शेठचे हाय फाय बैलं पळायची.
हो.
हाय फाय पळणारी त्यांचा लक्ष होता, त्यांचा बादल होता, काय त्यांची भिंगी होती.
हां हां बर बर
त्या बैलांची शर्यत बघायला मी ट्रॅक्टरचा धंदा सोडून जायचो.
बर
काय साईडला ट्रॅक्टर न्यायचा, लावायचा आणि त्या बैलांच्या शर्यती पाहायच्या, असं होतं.
बर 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 भिंगीचा काय किस्सा?
भिंगीचा म्हणजे टेंभुरीच्या मैदानावर भिंगी पळायला जर गेली तर एकच नंबर पळणार भिंगी टेंभुरीच्या मैदानात.
हां अनुभव काय दुसरा अजून? पंढरी शेटची स्वतः कधी बोलायचा तुम्ही, भेटायचा त्यांना?
घरी जाऊन भेटायचो. असंच एक बार घरी गेलतो, त्यांचं म्हणजे शोपीस म्हणून आणि त्यांनी एक छकडा त्यांनी टांगला होता तिथं शेडमध्ये.
हं. बर.
तर आपलं असंच गेलो, त्यांनी बोलावलं, म्हणलं ये बसायला.
हां हां
गेलो, गप्पा मारीत बसलो.
हां
तर पंढरी शेठला म्हणलो, शेठ म्हणलं हे छकडा कशाला टांगला इथं?
हां
अरे म्हणला ते म्हणला आमच्या वडिलाची शान म्हणून शानी म्हणला मी छकडा बैलगाडी इथं ठेवलेली आहे.
हां बर.
आणि म्हणलं इथं शान म्हणण्यापेक्षा म्हणलं मला जर समजा माझ्या जर माझ्या गरिबाला जर दिला तर माझं एखादं खोंड नाही शिकायचं.
बर.
ते म्हणला घेऊन जा.
होय, घेऊन आला तुम्ही?
मी घेऊन आलो.
तर आता कसा आहे छकडा ते आहे का?
आहे ना छकडा तो अजून माझ्याकडं,
बर.
मायापाशी अजूनही.
त्यावेळेस काय वाटलं होतं तुम्हाला त्यांनी छकडा लगेच घेऊन जा म्हटले की?
आनंद वाटला, आनंद वाटला, एकदम आनंद. एवढ्या मोठ्या मालकाच्या एवढ्या मोठ्या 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 बैलांना पळायला छकडा आपल्याला भेटला.
आता त्यांचाच कुठं एक आशीर्वाद म्हणून एक चांगला नंदी तुमच्या दावणीला तयार झाला आहे.
झाला.
अजून कोणते कोणते नंदी आहेत? ह्या मल्हार तर आता माहिती सगळ्यांना चांगला पळतोय, दुसरा कुठला नंदी तुमच्याकडे?
त्याचाच म्हणजे मल्हारचाच मामा त्याच्यापेक्षा लहान आहे, मारतंड म्हणून शनी बारका.
हं. मारतन तो छोटा आहे बारका आणि
तर ते मारतंड जी आहे ती आताशी आपण त्याला फक्त 3 वेळा पळावलाय.
बर.
पहिल्यांदा पळावला जोडी बारक्या पोरांनी पळवाय नेला, तिथं त्यांना 2 गाड्या भेटल्या.
हां बर.
तेव्हा ती पोरं पोरं काय म्हणली की आपण गोलाला पळू, गोलाला पळू.
बर.
तर सगळीच पोरं म्हणली पळू म्हणली.
बर
तर तिथं आपलं बंडलकर गोष्टी मधन्यांचं एक खोंड होतं, त्याच्या संग झोपला, त्याच्यापेक्षा गाडी भारी होती, तरी त्यांनी तिथं झोपला.
बर. हं.
गोलाला पहिलीच शर्यत केली त्याने बिनजोडची.
बर.
आणि त्याच्यानंतर ह्याला कुठे गेला तर आपण तरडुलेला नेला.
बर.
तरडुले 8 गाड्या संघ सुटल्या, तिथं बी पळावला, तिसऱ्या नंबरला उतारला.
हं. बर.
तिथं बी मधन्यांचाच बैल त्या जोडीला होता, बंडलकरांचा
बर. आणि तो पलीकडचा काळा आहे तो मोठा बैल कार्तिक.
मोठा कार्तिक, ते जोडीदारांचा आमचा दोघा ते
बर, काय नाव जोडीदारांचं?
लव अंकुश
बर, म्हणजे ज्यांनी का मल्हारला शिकवलं तेच.
शिकवलं त्यांचाच तेच.
बर बर बर.
दादा, बाकी आता जाता आता एकच प्रश्न, काय काय अपेक्षा, काय तुम्हाला अडचणी काय येतात?
अडचणी म्हणजे फक्त कसं आहे की लोकांनी एकामेकाला सहकार्य करावं, कोणाला मागितला तर पाळणाऱ्या बैलाला बैल द्यावं, एवढीच इच्छा आहे.
आपल्या समवेत आहेत दीपक मोठे आहेत, मल्हार बैलाची मालक आहेत. दादा, काय सांगाल, नवीनच आहे या क्षेत्रात, तुमच्या वडिलांनी सुद्धा सुंदर असा अनुभव सांगितला एक, तर काय सांगाल आता तुम्ही नेहमी असताय मैदानावर, काय अडचणी येतात काय कशा?
काय पायऱ्याच्या अडचणी असतात. बैल आपण जो ज्याला पायरा मागन तो पायरा करतो, पण त्याचा बैल आपल्या बैलाला पुरत नाही वासराला.
बर बर बर
घरची गाडी बी छान पळते, पण पायरा बाहेरचा बैल बघतो, पण बाहेरचा बैल पाहिजे असा भेटत नाही.
बर बर बर
त्यामुळं काय होतं, बैल वासरू मार खातं, गटाला खातं मार, सेमीला मार खातं.
बर
बैल पहिल्या फेऱ्याला पळला तर गट निघतो, दुसऱ्या फेऱ्याला बैल कमी पडतो या. आणि वासरू पळताना आपला डावा खांद फिट आहे आणि आतनं पळवायचं म्हणलं तरी दोन्ही खांदे आतनं पळतं, फक्त पब्लिक डावा खांद फिट आहे, स्पीड त्याला डाव्या खांदी आहे.
कमी पडतो. पायऱ्या करायला गेलं तर आता काय अडचण येते? जरी
पायऱ्याच्या अडचणी होतात.
टॉपमध्ये 2 नंबरच्या बैला जरी
ही ज्या म्हणतात वायदी द्या बोलतात आपल्याला,
1 नंबरचा तर विषय सोडूनच द्या तुम्ही, एक 2 नंबरच्या बैला जरी पळायचं म्हटलं तरी कसं अडचण काय फेस करावं लागतंय?
सोडून द्यायचा आपण तो. ते फोन केला ते म्हणतात बघू सांगतो. एक दोघांना फोन केला तर आम्ही पाठीमागं, तर सांगतो बघू, काय त्यांचा फोन नाही, फोन केला तर परत उचलत नाही.
बर
तुमचा व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाकलं की हा चांगला पळतो म्हणतात.
हां
मग दुसऱ्यापाशी कोणापाशी फोन करायचा की वायदी मागायची, हा प्रॉब्लेम होतो.
बर. कितीपर्यंत वायदी मागते तो आता सध्या आदतला पण?
द्या 15,000 10,000 ह्या अशा वायदी मागतात, 2 नंबर 3 नंबरवाली.
हां, 1 नंबर
1 नंबर आपण फोनच केला नाही अजून नाही, कारण की हीच खालची अशी करतात तर वर फोन करून फायदा नाही ना.
अजून पोचलाच नाही. बरं, आता कोण नियोजन करतंय सगळं?
त्या सूरज बरकडे, मयूर बाचकर आहे, मी आहे, मोठा भाऊ आहे.
बरं बरं. सुट्टी मेकरला कोण कोण असतं?
सूरज बरकडे, युवराज निर्मळ, मयूर बाचकर, प्रणव बाचकर.
बरं. आणि ड्रायव्हर म्हणून कोण काम पाहतं सर?
ड्रायव्हर म्हणून आपला सनी ड्रायव्हर वाकीचा बंडलकर.
बरं, अजून दुसरं?
परत दुसरा संतोष ड्रायव्हर बसला होता मल्हारच्या गाडीवर.
बरं बरं बरं, मल्हारच्या गाडी बसला होता.
हो.
आता दुसरं अजून कोण नियोजन करतं? नियोजन कोण कोण?
नियोजन हा सूरज बरकडे सस्तेवाडीचा आपला जोडीदार आहे, तोच गाडी सोडायला असतो मल्हारची.
बरंच बरं बरं, बरंचसं नियोजन मग त्याच्या मार्फत आपण सूरजकडे वळू आता.
हा त्याच्यामार्फत करतो आपण.
सूरज, काय सांगशील, मल्हारचं सगळं नियोजन तुझ्याकडेच असतंय, काय कसं काय अनुभव आहेत काय तुझं?
हो. अनुभव म्हणजे आता बैल मागं गेले की बैल कोण देत नाही.
बर
आणि आतापर्यंत जो बैल घातला आहे मल्हारला, प्रत्येक बैलाला तो तोंड काढूनच पळला.
हां हां.
कमी
दादांनी तुमच्या काकांनी किस्सा सांगितलं जुनं पंढरी शेठचा यांचा, काय सांगशील मग ती लोकं कशी होती?
ते लोक म्हणजे आता ते रॉयल लोक होती, आता त्यांच्यासारखी माणसं राहिली नाही त्या क्षेत्रात.
नाही.
ती जर आत्ता माणसं असती तर हे क्षेत्र अजून चांगल्या ठिकाणी पोचलं असतं.
बाकी अनुभव काय सांगशील?
अनुभव म्हणजे आता आता हे वासरू पळतंय म्हणूनच एवढं वासरू पळून सुद्धा म्हणजे आपल्याला पैरे भेटत नाहीत.
नवीनच नादात उतरलाय, मल्हार तयार झाला की त्याच्या पाठीमागे अजून दोन आदत बारकी तयार केल्यात, एक जोडीदारांचा कार्तिक आहे तुमच्याकडं, तर चार बैलं झाली. हा म्हणता 6-7 महिन्यात हा नाद वाढला का?
हो, नाद वाढला म्हणजे आता मैदान कुठं असलं की घरी राहावं वाटतच नाही.
बरं.
प्रत्येक मैदानात जावंच लागतंय.
जावंच लागतं. मग खर्च किती होतोय?
खर्च कमीत कमी 10,000 प्लस होतो खर्च.
खर्च
गाडी भाडं, 2 पावत्या, ड्रायव्हर, बाकीचा पोरांचा ह्याचा खर्च 10,000 प्लसच.
महिन्याला किती वेळा गाडी पळवतो?
महिन्यातनं कमीत कमी आता म्हणजे तरी 4-5 वेळा पळवली गाडी.
एवढा खर्च कसं काय करताय?
आता चाललंय असंच पोरांकडून प्रत्येक म्हणजे आता आमची एक 4-5 पोरांची टीम आहे, 5-6 पोरांची, त्यांच्याकडून कॉन्ट्रॅक्ट काढून आता चाललंय.
हां हां, चाललंय त्याच पद्धतीने करता, पण सक्सेस होतंय का नाही कुठं काय?
सक्सेस म्हणजे आता आत्तापर्यंत जेवढी बैलं घातल्यात ना तेवढ्या बैलांना तो निकालाला वाढच पळलाय, वाढच पळलाय खालून.
वाड्याच पळा. काय कुणाच्या गळ्यात पळायची अपेक्षा काय?
मग आता म्हणजे आता जर चांगल्या बैलाबर पळला ना तो तरी तो कमी नाही पळणार एवढं, तर 100% गॅरंटी देतो.
हां, 100% गॅरंटी. मित्रांनो, सुंदर असा वाकीकरांचा मल्हार आणि त्याचे जोडीदार बाकीचे दोन आदत आहेत, त्याचबरोबर त्यांच्याच एक दावणीला कार्तिक म्हणून आहे. सुंदर अशी पळतात, नवीन नादामध्ये आल्यात, त्यांना सहकार्य करा पायरा देऊन, कारण की त्यांनी नवीन नवीन खूप अनुभव घेतलेत. एखादा किस्सा आहे का असा पायरा झाला ना अचानक मोडला,
असं आहे ना, कारखेलच्या मैदानावर झाला होता पायरा.
काय झालं? हां
तिथं म्हणजे व्हिडिओ काय झाला विषय, आम्ही तिथं पळा गेलो, तिथपर्यंत गेलो, तिथं बैलवाला म्हणत येतो येतो पण आलाच नाही.
हां हां
म्हणजे वायदे नव्हती दिली त्याला आम्ही, पण व्हिडिओवरती येतो म्हणला होता.
हां, बरं.
मग तिथनं आम्ही तसंच बिना पळवता वासरू भाडं बिडं दिलं त्याला, तसंच रिटर्न घेऊन आलो.
हां, कुठल्या व्यक्तीला भाडे, म्हणजे त्या व्यक्तीला भाडं दिलं होतं पुढच्या?
पुढच्याला नव्हतं, पैसे नव्हतं दिलं, फक्त तो पैसे मागत होता.
हां, बरं.
त्याला म्हणलं होतं आम्ही मैदानावरती ये, तिथं आल्यावरती पैसे देतो, पण तो काय आलाच नाही. त्याला म्हणजे आमचं काही खरं वाटलं नाही, काय माहीत नाही.
हां,
आणि आत्ता पण असंच होतं, म्हणजे देतो देतो म्हणतात, व्हिडिओ घेतात, मग नंतर वायदे मागतात.
बरं. आणि वायदी देतो म्हटलं तरी येत नाहीत का?
नाही ना, येत नाहीत वायदेशिवाय.
अवघड झाले म्हणायचं.
अवघड, खूप अवघड झालं.
मग आता त्यामुळेच काय केलंय, घरातल्या दावणीलाच तयार करायला सुरुवात केली का?
हो, घरातलं आता ही घरची गाडी पण सुंदर पळते, कार्तिकची आणि मल्हारची.
बरं. कार्तिक
जाईल त्या प्रत्येक मैदानावरती गटपास गाडी आहे.
गटपास आहे.
सेमीला फक्त 19-20 होते.
बरं. बघा मित्रांनो, म्हणजे नवीन आलेल्या बैलगाडी मालकांनी या नादात नवीन आलेल्या बैलगाडी मालकांना सुद्धा किती त्रास होतोय.
आता कमी.
दादांनी, काकासाहेबांनी त्यांचे अनुभव सांगितले, भैयांनी अनुभव सांगितले, आता हा पण भैया सांगतोय अनुभव. म्हणजे सर्वसामान्यांना या क्षेत्रामध्ये टिकून राहणं खूप कठीण आहे. खर्चही त्यांचा किती होतोय त्यांनी सांगितलं.
तर निश्चित असं एकमेकांना सहकार्य करून पैरी करा, कारण की ज्यावेळेस तुमचा बैल त्यांच्याबरोबर पळत असतो त्यांचाही उजेडात येत असतो आणि तुमचाही उजेडात येत असतो. आणि ज्यावेळेस तुमची मनं जुळतात, बैलं पण चांगली पळताना आणि तुम्ही कायम गुलालात राहता. या मोठे साहेबांनी ही जी मुलाखत दिली म्हणजे नवीन नादातले लोक, काकासाहेबांनी जे जुने अनुभव सांगितले, पंढरी शेट यांचा अनुभव सांगितला, त्यानंतर त्यांचे मित्र आहेत लहू अंकुश यांचा अनुभव सांगितला. अतिशय म्हणजे नवीन येणाऱ्या नादात येणाऱ्या लोकांना सुद्धा जुनी लोकं खूप सहकार्य करत होती आणि त्यांनी केलेल्या सहकार्यामुळेच ते आज या नादात टिकून आहेत. दादा धन्यवाद.
धन्यवाद.
नाव तुझं?
माझं नाव रानंदिनी दीपक मोठे, राहणार वाकी, जिल्हा पुणे, सस्तवाडी.
बर. बर, तुमच्याकडे किती बैल आहेत काय?
मल्हार,
हां.
अजून कार्तिक, अजून शिवा, अजून मार्तंड.
बर बर. बर. बरं, बैल दाखव की आम्हाला कुठली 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 कुठली. चल बरं.
ह्यो मल्हार.
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
मल्हार.
मल्हार. बर, आणि तो पलीकडे बसलाय तो?
ते कार्तिक, ह्यो शिवा.
शिवा आहे का?
नाही.
हां, शिवाच आहे ना. आणि ह्यो?
य मार्तंड.
मार्तंड. आणि तो पलीकडचा मोठा?
य कार्तिक.
कार्तिक आहे. बरं, कितवीला आहे शाळेला बाळा?
मी अंगणवाडी.
बर बर.